उजनी धरणामधून तुफान विसर्ग सोडण्यात आला आहे. यामुळे भीमा नदीला पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. सध्या किती क्युसेक्सने विसर्ग सुरू आहे, सविस्तर पाहूयात. पुराचे अपडेट आपण राजनीती चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. अद्याप जर आपण राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. आज सोमवार 29 सप्टेंबर 2025 दुपारी 3 वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामधून सोडल्या जाणाऱ्या विसर्गात तुफान वाढ करण्यात आली आहे. सध्या उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये 1,25,000 क्युसेकचा विसर्ग सोडला जात आहे. उजनी धरण पाणलोट क्षेत्रामध्ये जोरदार पाऊस झाला आहे. या पावसामुळे उजनीत आवक वाढली आहे. या कारणानं धरण प्रशासनानं पाणी पातळी स्थिर ठेवण्यासाठी धरणाच्या सांडव्यावरून भीमा नदीपात्रात पूर नियंत्रणासाठी 1,25,000 क्युसेकचा विसर्ग सुरू केला आहे. यामुळे नदीपात्रात कुणीही उतरू नये असं आवाहन करण्यात आलं आहे.